जय भीम जय शिवराय मी आकाश चव्हाण आम्ही सर्व गावकऱ्याकडून आणि जनता प्रांतर संघटनेतर्फे आमच्या गावामधील शमशान भूमी ही आज साठ वर्ष झालं बौद्ध म्हणजे आमच्या सर्व गावकऱ्याच्या ताब्यात आहे आणि दत्तात्रय मंदिर याच्यापासून ते पूर्ण जागा ही बौद्ध समाजाच्या ताब्यात असून तिथं आम्ही बौद्ध समाजाच्या अंत्यविधी व दप्पन विधी समजा असेल लहान लहान लेकराचा हा आम्ही तिथं केलेला आहे या जागे आ, त्या जागेवर आम्ही आज साठ वर्ष झालं अंतविधी व दफनविधी हे करीत असतो आणि आता काही धनदांडजे हे आमच्यावर अतिक्रम त्या जागेवर अतिप्रक्रम करण्याच्या तयारीत आहेत त्या निमित्ताने आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की आमच्या आमची आम्हाला जागा आम्हाला तिथे शमशानभूमी बांधून देऊन आम्हाला संरक्षण भीत बांधून देण्यात यावी या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे जे भीम करते मी रगडे बाई सर्वांना मी जशी नांदा आले तशी ती आमची समशेल भूमी आहे आणि ते लोक आमच्यावर अतिचार करायले घेणे रवून घेतले आणि ते म्हणायचे आमची जागा आहे म्हणून आम्हाला प्रयत्न करायला दा येत दाबायचा एवढच बोलते म्हणजे तिथं आम्हाला तिथं ते समशेलभूमी बांधून देवा त्या आमच्या त्या याच्या ते आमचा ग्राउंड करून देवा आम्हाला ते करून देवाधिकारी निवेदन दिलेलं आहे काय मागणी निवेदन दिलं सर सुमनबाई आम्ही बौद्ध समाजाची समशान भूमी आसर्जन इथं मध्ये आम्हाला तिथ साठ वर्षापासून आम्ही तिथं सगळं इधी हे करीत असतो तेव्हापासून आम्हाला आडवी याय तर जातीवादी करायला येत तिथं आमच्या नावानं सात भारा हाय सगळं आहे आमच्या नावानं पोषण नकाशे हाय सगळं आहे आमच्या नावानं हा सर्व पुरुष आमच्या नावानं आस्थावळी वळी तरी बी आम्हाला तिथं हा धनदानगेच्या डोळ्यात जागा खूपच आहे तिथं आम्हाला आम्ही कलेक्टर मागणी केली हा स्मशान भूमीचा इतिहास करण्यात येऊ आम्हाला असा सगळी मागणी केली आज आम्ही समस्त असं वतीनं जे गेल्या साठ वर्षापासून बौद्ध स्मशान भूमी आहे त्या स्मशान भूमीचे सर्व कागदपत्र आमच्याकडे असल्या वेळी सुद्धा गावातील काही धनदांडग्यांनी त्या जागेवर डोळा ठेवलेला आहे आणि ती जागा कब्जा करून ती त्यांना गिरणकृत करण्याच्या प्रयत्नात आहेत तरी आम्ही आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना अशी विनंती केली की आमची जी साठ वर्षापासूनची स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचा विकास झाला पाहिजे त्या ठिकाणी संरक्षण भिंत झाली पाहिजे त्या ठिकाणी स्मशानभूमीचं सुशोभीकरण झालं पाहिजे त्या ठिकाणी मुबलक मूलभूत सोयीसुद सुविधा त्या ठिकाणी देण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे आणि जे धनदांडगे लोकं जे आमची जागा आबळातण्याच्या प्रयत्नात आहेत आम्ही ते कदापि होऊ देणार नाही यापुढे आम्हाला आंदोलन मोर्चे वगैरे काढण्याची वेळ आली तरी आम्ही भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन मोर्चे उपोषणं वगैरे आम्ही करणार करण्याची आमची तयारी आहे आमची एकच मागणी आहे बौद्धाची स्मशानभूमी बौद्धाच्याच ताब्यात असली पाहिजे आणि त्या ठिकाणी मौता मौत त्या ठिकाणी जाण्याकरता त्या ठिकाणी दोन तीन पिंजरे उभारण्यात यावे अशी आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे